आदरणीय मोरे सर, आपल्या शाळे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय दोंदे साहेब, शाळा व्यवस्थापन सदस्य आदरणीय शिंदेताई, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक Bhishe sir, Gangurde madam, Kavale sir, Ronge sir, Patole sir, Bhoi sir, त्याचप्रमाणे More madam, Shimpe madam, Shedavale madam, Shinde madam आणि संध्या शिंदे मॅडम आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा निरोप म्हणजे कसा आहे, आपल्या घरी ज्याप्रमाणे पाहुणा येतो, पाहुणा वस्तीला राहतो किंवा वस्तीला राहत नाही, जेवण करतो आणि ज्यावेळी जातो त्यावेळी आपण त्याला टाटा करतो, आनंदाने टाटा करतो. तसं तुम्ही चार वर्ष या ठिकाणी राहिलात, चार वर्ष तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे आणि तुम्हाला एक अभिमान आहे, मी शाळा शिकले पण कोणती सर्वात मोठ्या शाळेत माझं नाव होतं, कारण आपली शाळा कसाऱ्यामध्येही सर्वात मोठी शाळा आहे किंवा एक केंद्र शाळा आहे. एवढी मोठी शाळा आपल्या कसाऱ्यामध्ये दुसरी नाही. ही एक आनंदाची गोष्ट. दुसरी म्हणजे ह्या शाळेमध्ये तुम्हाला भरपूर शिक्षक लाभलेले आहेत. मी येण्याआधी पण भरपूर शिक्षक होते, म्हणजे एवढ्या लोकांचा सहवास तुम्हाला लाभलेला आहे आणि प्रत्येकाकडून काय ना काय घेण्यासारखं आहे. आपण बघा, मुंगीपासून सुद्धा तिचं कष्टाळूपणा हा गुण घेतो, गाढव आहे, गाढवापासून सुद्धा कष्टाळूपणा हा गुण घेण्यासारखा आहे. गरुडापासून उंच भरारी आपण घेतो, गरुड कुठे जातो? आकाशामध्ये. त्याप्रमाणे आपण आपली भरारी सुद्धा उंच घेतली पाहिजे. तर तुम्ही ह्या चार वर्षामध्ये आमच्यासोबत राहिलात, आम्हाला जेवढं काही देता आलं तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सरांनी सांगितलं की त्यांचा विद्यार्थी भेटला आणि रस्त्यामध्ये पाया पडला, किती आनंद वाटतो शिक्षकांना पण. मी मासवणीला असताना मला इतर शाळा मी बऱ्याच केल्या, पण मासवणे शाळेचे विद्यार्थीसुद्धा असेच आहेत. वाशिंदला जरी कधी भेटले भर रस्त्यामध्ये तर ते पायाला हात लावतात. पण याला म्हणतात संस्कार. मी या ठिकाणी आल्यानंतर बघा, मी पण माझ्या वर्गापुरतं मी सुरू केलं होतं की प्रत्येकाने सकाळी उठल्याबरोबर आई-वडिलांच्या पाया पडायचं. तर तुम्ही थोडे दिवस केलं, नंतर मला वाटतं विसरल्या, पण ही गोष्ट विसरण्यासारखी नसते, ही करायची असते. तर हा आहे संस्कार. संस्कार आपल्या शाळेमध्ये पण होतो, आपल्या घरामध्ये पण होतो. तुम्हाला वाटेल शाळेमध्ये येतो आपण शिकतो, धड्याचे प्रश्नोत्तर पाठ केली म्हणजे फार मोठं मी शिकलो असा अर्थ नाही. तर खरं शिक्षण हे वेगळंच आहे. समाजामध्ये आपण कसं वागलं पाहिजे, लोकांनी आपल्याला चांगलं बोललं पाहिजे, हे खरं शिक्षण आहे.
कारण तुम्ही जर एखादी चुकी केली तर काय म्हणेल, हा ती शंकरची पोरगी माहीत आहे कशी आहे, फार आगाव आहे, असं बोलले तुम्हाला आवडेल का? नाही. ती शंकरची कार्टी कशी आहे या भाषेत पण बोलतील. तर तुम्ही असं शिक्षण घ्या, तुम्ही असं वागा की ही मुलगी कोणाची, तर यांची मुलगी का, अरे वा वा वा. म्हणजे तुमच्यामुळे तुमच्या वडिलांचं नाव मोठं होतं, आईंचं नाव मोठं होतं, तुमच्या शिक्षकांचं पण नाव होतं. तुम्ही जर बदमाशगिरी केली, चोरी लबाडी केली तर काय म्हणतील, कोण शिक्षक होते रे तुम्हाला, बोलतात ना असे काही लोक. म्हणजे शिक्षकांचं नाव अपत जातं किंवा कोणत्या शाळेत तू शिकलास रे. तर आपल्या हातामध्ये आहे आपण चांगलं वागणं, जेणेकरून आपल्या शाळेचं नाव, शिक्षकांचं नाव, आई-वडिलांचं नाव आपण मोठं करत असतो. बरोबर आहे? तर बघा, तुम्ही ह्यावर्षी यावर्षी बऱ्याच स्पर्धांमध्ये भाग घेतला. आता मंथन आणि बी टी एस या तर स्पर्धा आहेत, बौद्धिक स्पर्धा आहेत, त्यामध्ये पण बरेचसे विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यात आणि मला खात्री आहे की तुम्ही आणखी याच्या पुढे चांगल्या मार्कांनी वेगवेगळ्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणार आहात. तुम्हाला परीक्षेला बसवण्याचा उद्देश काय असतो की स्पर्धा परीक्षा कशा असतात याची तुम्हाला जाणीव व्हावी आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही पास व्हा किंवा नापास व्हा तो महत्त्वाचा मुद्दा नाही, पण तुम्ही जेव्हा मोठे व्हाल आणि तुम्ही जेव्हा नोकरी करायची आहे मला हे जेव्हा ध्येय तुमच्या डोळ्यापुढे असेल तेव्हा नोकऱ्यांसाठी सुद्धा आता स्पर्धा परीक्षा आहे आणि त्या स्पर्धा परीक्षा पास झाल्याशिवाय तुम्हाला नोकऱ्या मिळणार नाहीत. म्हणजे तुम्ही अभ्यास करणं हे गरजेचं आहे. नुसतं आपलं पुस्तकाचा अभ्यास म्हणजे झालं का अभ्यास पाठ्यपुस्तकाचा नाही, ते प्रश्न उत्तर आपल्या इयत्तापुरते असतात, पण खरा तुम्हाला जनरल नॉलेज, बाहेरच्या जगाचं नॉलेज, आपल्या देशाची माहिती, आपल्या राज्याची माहिती, आपल्या जिल्ह्याची माहिती हे असायला पाहिजे. तर हा अभ्यास केलात तर तुम्ही पुढच्या वेळी नक्कीच यशस्वी व्हाल. आताच बघा, टी व्हीवर जर पाहत असाल तुम्ही तर एका धनगराचा मुलगा I P S झाला. बातम्यांना पाहिलं का तुम्ही दोन दिवसापूर्वी? काल पण दाखवलेलं आहे. तर त्यांना एवढा आनंद झाला, खूप म्हणजे खूप, कारण तो मेंढ्या वळणारा मुलगा होता पण हुशार, आणि त्याने खूप अभ्यास केला आणि त्या स्पर्धेत परीक्षेमध्ये त्याने नंबर काढला आणि वरच्या दर्जाची चांगल्या अधिकाऱ्याची नोकरी त्याला मिळालेली आहे. तर ह्या स्पर्धा परीक्षेमधून तुम्ही फार मोठे अधिकारी होणार आहात. अधिकारी झालात तर तुम्हाला अधिकार मिळतात दुसऱ्यावर सत्ता गाजवायची. म्हणून तुम्ही चांगल्या प्रकारचा अभ्यास करावा आणि आम्ही तुमच्याकडून अशीच अपेक्षा करेन, तुम्ही इथून जरी हायस्कूलमध्ये गेलात, कोण आपल्या समोरच्या हायस्कूलमध्ये जाईल, कोण आणखी परगावी जाईल, तर त्या ठिकाणी गेल्यावर सुद्धा चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. आणि तुम्ही आणखी एक स्वतःला सवय लावा, आपल्यामध्ये जे वाईट गुण आहेत ना, वाईट गुण काय असतात, पटकन कोणाची खोडी काढणं, एखाद्याची पेन चोरणं, माझाच पेन आहे तुझा नाही, तर एक एक आपल्यातला अवगुण रोज एक एक कमी करायचा असं निश्चय करा. आज मी खोटं बोलणार नाही, ही सवय मी सोडून दिली. दुसऱ्या दिवशी मी निष्कारण कोणाला शिवी देणार नाही.
ही सवय सोडून द्या. मी कोणाची वस्तू चोरणार नाही. अशा जेव्हा तुम्ही सवयी लावाल ना, तेव्हा तुमच्यामध्ये चांगले गुण येतील आणि तुम्ही एक चांगलं विद्यार्थी, भविष्यामध्ये चांगला नागरिक घडाल. तर आजच्या ह्या निरोप समाजाच्या निमित्तानं तुम्ही चांगली बक्षिसं मिळवलेली आहेत आणि ज्यांनी मिळवली त्यांनी प्रेरणा घ्यायची आहे की मी सुद्धा पाचवीला गेल्यानंतर ज्या काही पुढे स्पर्धा परीक्षा असतील किंवा वेगवेगळ्या क्रीडा स्पर्धा आहेत, वक्तृत्व स्पर्धा आहेत, त्यामध्ये मी भाग घेईन आणि त्या ठिकाणी सुद्धा माझं काही कौशल्य दाखवीन आणि तुम्ही मोठं व्हावं हे आम्हाला वाटतं ना. आता आम्ही जरी शिक्षक असलो आणि तो तुम्ही आमच्या वरचं पद घेतलं, विस्तार अधिकारी झाला, शिक्षणाधिकारी झाला, तर आम्हाला आणखी आनंद आहे. कलेक्टर झाला तर आम्हाला आणखी आनंद आहे. तर आम्ही आनंदाने सांगू का हा जो कलेक्टर आहे ना, हा माझा विद्यार्थी आहे, ते आम्हाला आनंद वाटेल. तुम्ही तुम्ही आमच्यापेक्षा वरचे साहेब झाले म्हणजे आम्हाला वाईट नाही वाटणार, अरे हा माझ्यापेक्षा वरचा साहेब झाला. उलट शिक्षकाचे कॉलर ताट होत आहे, अभिमान वाटतो. तर असं तुम्ही नाव कमवा की शाळा आणि घरचे लोक तुमचं नाव काढलं पाहिजेत आणि समाजात नाव काढ काढलं पाहिजे. एवढं बोलून या ठिकाणी माझं मनोगत मी थांबवतो. धन्यवाद.